केंद्र सरकारच्या आदेशानंतर गोव्यात राहणाऱ्या पाकिस्तानी नागरिकांना हाकलून लावण्यात आलं असलं तरी कोणी लपून राहिले का याची पडताळणी police यंत्रणा करत आहे. असं असताना दक्षिण गोव्यातील काणकोण तालुक्यात दोन ठिकाणी रस्त्यांवरच पाकिस्तानचा झेंडा रेखाटल्याचं दिसून आल्यानंतर संतापाची लाट उसळली. यातील एक झेंडा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोरच रेखाटण्यात आला होता. त्यामुळं या देशद्रोह्यांना तात्काळ शोधून काढून कठोर शिक्षा करावी अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. गोव्यात कोणी पाकिस्तानी लपून बसलाय का याचा तपास सध्या police यंत्रणा करत आहे. त्यासाठी गोव्याच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात कॉम्बिंग ऑपरेशन सुरू आहे. वातावरण इतकं तणावपूर्ण असताना पाकिस्तानचा पुळका आलेल्या समाजकंटकांनी काणकोण तालुक्यात दोन ठिकाणी रस्त्यावर पाकिस्तानचा झेंडा रेखाटल्याचं शुक्रवारी सकाळी समोर आलं. रात्रीच्या गर्द काळोखाचा फायदा घेऊन चावडी भागातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोरच पहिला झेंडा रेखाटण्यात आला. त्यानंतर तिथून जवळच असलेल्या पणसुळे जंक्शनवर दुसरा झेंडा रेखाटण्यात आलाय. ही बातमी वाऱ्यासारखी तालुक्यात पसरल्यानंतर संतापाची लाट उसळली. काणकोण पोलिसांनी तात्काळ धाव घेऊन दोन्ही झेंडे पुसून टाकले. तसंच कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी या भागात पोलिसांचा बंदोबस्त वाढवला. त्याचबरोबर स्थानिक लोकांनी शांतता राखावं असं आवाहन देखील पोलिसांनी केलंय. या परिसरातील CCTV कॅमेऱ्याचे फुटेज तपासले जात आहेत. प्राथमिक अंदाजानुसार हा प्रकार मध्यरात्रीनंतर घडला असावा. संबंधित प्रकरणाचा सखोल तपास सुरू आहे. लवकरच आरोपींना अटक केलं जाईल. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी विशेष खबरदारी घेतली जात आहे. नागरिकांनी शांतता राखावी असं आवाहन police विभागाने केलं आहे. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ असा प्रकार होणं ही अत्यंत निंदनीय बाब आहे. ही घटना समाजात धार्मिक तेढ निर्माण करण्याच्या हेतूनं घडवण्यात आली आहे. हे कृत्य करणाऱ्यांना शोधून त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा आणि त्यांना कठोर शिक्षा करावी अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. दरम्यान 6 महिन्यांपूर्वी म्हणजे सप्टेंबर 2024मध्ये काणकोण तालुक्यात धार्मिक वादाची ठिणगी पडल्यानंतर त्याची झळ संपूर्ण गोव्याला बसली होती. काणकोणच्या आठवडा बाजारात व्यवसाय करण्यासाठी कर्नाटकच्या कुमठा, हुबळी, धारवाड आणि भटकळ भागातून मोठ्या प्रमाणात व्यापारी येत असतात. या व्यापाऱ्यांना काणकोणात जुलूस परंपरा सुरू करायची आहे. त्यासाठी मिलाद उद नबी या संघटनेच्या बॅनरखाली प्रशासनाकडं 3 वर्षांपासून परवानगी मागितली जात आहे. याच विषयातून 26 सप्टेंबर 2024 रोजी हिंदवी स्वराज्य संघटनेनं जाहीर सभा घेऊन त्याला आक्षेप घेतला होता. परराज्यातून येणाऱ्यांना पालिकेने व्यवसाय करण्याची परवानगी देऊ नये अशी मागणी या सभेमध्ये करण्यात आली होती. याच सभेमध्ये मुस्लिम वेशभूषेवर विधान करण्यात आल्याचा आरोप करत गोव्यातील मुस्लिम समाजानं ठिकठिकाणी आक्रमक आंदोलनं केली होती.
हे प्रकरण अजून विस्मृतीत गेलेलं नसताना पुन्हा याच तालुक्यात पाकिस्तानचे झेंडे रंगवून वाद भडकवण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचं प्रथमदर्शी दिसून येत आहे. आता police या आरोपींना पकडून काय शिक्षा करतात याकडे सगळ्यांच्या नजरा लागून राहिल्या आहेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.